Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने अळूवडीची रेसिपी करणार आहोत. नेहमी तुम्ही त्याच त्याच पद्धतीने नक्कीच अळूवडी करत असाल, पण जर एकदा या पद्धतीने केली ना तर नक्कीच नेहमी याच पद्धतीने कराल. पद्धत थोडीशी वेगळी आहे पण सोपीसुद्धा आहे, त्यामुळे नक्कीच एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जर एकदा तुम्ही व्हिडिओ पाहिला ना तर नेहमी याच पद्धतीने तुम्ही अळूवडी बनवाल. त्यासाठी बघा इथे भरपूर अशी अळूची पानं घेतली आहेत. आता अळूची पानं इथे काही लहान आहेत काही मोठी आहेत, त्यामुळे मी जास्त प्रमाणात घेतली आहे. जर तुमच्याकडे मोठी अशी पानं एक पाच सहा असली ना तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने अळूवडी बनवू शकता. आता पानं अगदी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत, कारण की पाण्यावरती खूप जास्त घाण वगैरे असते, त्यामुळे स्वच्छ अशी ही पानं धुवून घ्या. आणि त्यानंतर बघा इथे अशा पद्धतीने पानाची देठं काढून घ्यायची आहेत. पाठीमागच्या साईडची ही देठं आपल्याला काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने पाठीमागची देठं काढली ना की पानं खवखवतसुद्धा नाही खाताना, त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने देठं काढा. तर बघा जर जास्त बारीक पानं असतील ना त्याला शक्यतो कमी देठं असतात, पण अशा पद्धतीने मोठी मोठी पानं असली ना त्याला थोडीशी जास्त देठं असतात. आता सगळ्या पानांची देठं इथे मी काढून घेते. आता पानाचं देठ काढून झाल्यावरती आपल्याला अशा पद्धतीने हे पान अंथरून घ्यायचं आहे खाली आणि त्यावरती अगदी या पद्धतीने लाटणं फिरून घ्यायचं आहे. जर लाटणं फिरवलं ना तर वळकुटी वगैरे अगदी सहज बनवता येते आणि अगदी मऊसूत असं पान तयार होतं. आता बघा लाटणं फिरवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे. थोडंसं दाबून फिरवायचं आहे, म्हणजे ज्या शिरा आहेत ना वरच्या त्या अगदी दबल्या जातात आणि पानं अगदी आपलं असं सैलसर होतं. तर इथे बघा अगदी सैलसर असं पान तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या पानांची देठं काढते आणि सगळी पानं लाटण्याने मी इथे लाटून घेतली आहेत. तुम्ही इथे पाहू शकता सगळी पानं अशा पद्धतीने आपण लाटण्याने लाटून घेतली आहेत. तोपर्यंत एका साईडला एक बाऊल घेतला आहे. बाऊलमध्ये आता मी इथे एक वाटी इतपत बेसन घातलेलं आहे. आता एक दोन वळकुट्या करणार आहेत, त्या हिशोबाने मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही जितकं आळूवड्या करणार आहात त्यानुसार तुम्ही बेसन पीठ इथे घेऊ शकता. एक वाटी बेसन पिठाला बघा इथे मी तीन चमचे इतपत तांदळाचं पीठ घातलं आहे. आता जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा वडी छान अशी खुसखुशीत होते. पण जर तांदळाचं पीठ असेल तर नक्कीच तांदळाचं पीठ आवर्जून घाला. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. आता इथे बघा मी पांढरे तीळ घातलेले आहेत भरपूर असे, ओवासुद्धा इथे मी घालून घेतला आहे. पांढरे तिळामुळे अळूवडीला छान असा एक खमंगपणा येतो आणि खायलासुद्धा छान लागते आणि पांढरे तीळ पौष्टिकसुद्धा असतात, त्यामुळे नक्कीच घाला अळूवडीमध्ये. आता हिरवी मिरची आणि लसणाची इथे मी पेस्ट करून घेतली आहे. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण इथे मी थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया.
अगदी थोडंसं इथे मी खसखस घातलेलं आहे. ऑप्शनल आहे खसखस घालणं, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग नाही घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. अगदी थोडंसं इथे मी लिंबू पिळून घेतलेलं आहे. लिंबाच्या ऐवजी जर तुमच्याकडे चिंच असतील तर तुम्ही चिंचाचा कोळसुद्धा घालू शकता. लिंबापेक्षा चिंचाच्या कोळाने या अळूवडीला अजून जास्त छान अशी चव येते. अगदी थोडासा गूळसुद्धा घातलेला आहे. गुळाने सुद्धा अळूवडीला एक छान अशी आंबट गोड तिखट अशी चव येते लि चिंचा आणि गुळाने, त्यामुळे नक्कीच घाला. एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचा इतपत बेडगी मिरची घातलेली आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. अगदी बेसिक मसाले घातले आहेत, जास्तसुद्धा इथे आपल्याला गरम मसाले वगैरे कोणते घालायचे नाही आहेत. अगदी बेसिक मसाल्याचा वापर इथे करायचा आहे. एक चमचा जिरं घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता सगळे मसाले आपल्याला यामध्ये घालून झालेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. तर बघा इथे मी चमच्याने छान असं मिक्स करून घेते. मध्ये मध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून हे मिक्स करायचं आहे. पाणी एकदमसुद्धा ओतू नका, नाहीतर मग बॅटर पातळ होईल. कारण की खूप जणांचं काय होतं, अळूवडी वळताना अगदी बॅटर निघून येतं साईडला आणि मग अळूवडी इतकी व्यवस्थित वळता येत नाही आणि अगदी ओलसर अशी होते. त्यामुळे अगदी परफेक्ट असं तुम्ही पीठ भिजवलं ना तर तुमची अळूवडी अगदी परफेक्ट अशी होणार आहे. बघा अगदी या पद्धतीने आपल्याला हे अळूवडीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने भजीसाठी करता ना त्या पद्धतीने नाही करायचं, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. अगदी व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने हे पीठ तुमचं तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ तयार केलं ना तर अळूवडी तुमची अगदी परफेक्ट होईल. बघा छान असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला चमच्याने हलवता येत नसेल ना तर तुम्ही हाताने सुद्धा हलवू शकता. हाताने सुद्धा अगदी छान असं पीठ आपल्याला मिक्स करून घेता येतं. आता इतकं पीठ तितके तेवढ्या पानांसाठी पुरेसं आहे. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. एका साईडला आपण आता एक पान घेऊया. पान आपल्याला आता पानाची जी देठाची बाजू होती ना ती वरच्या साईडला करायची आहे आणि हळूहळू आपल्याला या पानाला हे पीठ लावून घ्यायचं आहे. एका हाताने वरच्या साईडने पान पकडायचं आहे आणि मग हे पीठ लावायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित असं पीठ लावता येतं. काही काहींना पीठ अगदी कमी आवडतं खायला, म्हणजे अळूवडीमध्ये, काही काहींना जास्त आवडतं, त्यानुसार तुम्ही इथे पिठाचं जे प्रमाण आहे ना ते कमी जास्त करू शकता. तर बघा अगदी कडेपर्यंत हे पीठ लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही दुसरंसुद्धा पान मी ठेवलेलं आहे, पण दुसरं पान ठेवताना ना आपल्याला उलट्या साईडने ठेवायचं आहे, म्हणजे दुसऱ्या अपोजिट साईडने. अशाच पद्धतीने एक एक पान ठेवून आपल्याला हे लेअर तयार करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अगदी एकसारखं असं पीठ लावून घेतलेलं आहे मी.
अगदी या पद्धतीने तुम्ही अळूवडी केली ना तर अगदी खमंग अळूवडी होते आणि खायलासुद्धा अगदी छान लागते. दिसायलासुद्धा ही अळूवडी अगदी छान होते. तुम्हाला नंतर मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आता पाहू शकता इथे मी एक सहा ते सात पानं ठेवून घेतलेली आहेत. पानं लहान लहान आहेत म्हणून मी इथं सहा सात ठेवलेली आहे, पण जर तुमची पानं यापेक्षा खूप जास्त मोठी असतील ना, एक पाच सहा पानं तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालेल. आता पानाची जी कड आहे ना ती आपल्याला दुमडून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने ही पानाची कड दुमडून घ्या. आणि जी कड दुमडली आहे ना त्यालासुद्धा थोडंसं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. अगदी जास्तसुद्धा लावायचं नाही, अगदी थोडं थोडं बेसन पीठ इथे लावून घेतलेलं आहे. तर बघा इथे आपली एक जी अळूवडी आहे ना ती तयार होणार आहे. जितकं पीठ तयार केलं होतं ना त्यामध्ये दोन अळूवड्या ह्या आरामात तयार होतात. आता बघा दाबून दाबून आपल्याला ही वळकुटी करून घ्यायची आहेत. जर तुम्ही अगदी सहज अशी वळकुटी केली ना तर तुमची अळूवडीची वळकुटी ढिल्ली होईल आणि मग पूर्ण लेयर्स त्याच्या सुटल्या जातील. पण जर अशा पद्धतीने त्याचे दाबून रोल केला ना तुम्ही तर अजिबातच तुमची अळूवडी सुटणार नाही आणि अगदी गोलाकार अशी होईल. आता नक्की ग्लासाचा वापर कुठे करायचा आहे ना हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे अगदी डिटेलमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कळणार आहे. तर बघा अगदी या पद्धतीने हा रोल करून घ्यायचा आहे. रोल करताना नेहमी थोडंसं टाईट पकडा, म्हणजे मग अगदी छान असा रोल तयार होतो. आता वरच्या साईडनी सुद्धा थोडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याची जी तोंडं आहेत ना ती बंद करून घ्यायची आहे. बघा तुम्ही इथे पाहू शकता किती छान आपली अळूवडीची वडी तयार झालेली आहे, वळकुटी तयार झालेली आहे. आता जी साईडची जी तोंडं आहेत ना त्याच्यामध्ये थोडंसं मी पीठ टाकते. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका किंवा मग तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता याच पद्धतीने दुसरीसुद्धा अळूवडी मी तयार करून घेतलेली आहे. बघा आता ही अळूवडी ना अजून जास्त जर जाड असेल ना तर अगदी ग्लासामध्ये अगदी व्यवस्थित बसते, पण ही अळूवडी माझ्याकडून थोडीशी लहान झालेली आहे, म्हणजे त्याची वळकुटी जी आहे ना ती थोडीशी बारीक झालेली आहे पानं लहान असल्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने मधनं दोन कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आतमध्ये किती छान असे लेअर आलेले आहेत. आता एक ग्लास घेतलेला आहे, ग्लासाला आतून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे अळूवडी काढताना यामध्ये चिकटणार नाही. तर बघा अगदी या पद्धतीने आता हा रो दुसरा रोलसुद्धा मी दाखवते टाकून. बघा दोन्ही रोल अगदी परफेक्ट असे बसतात ग्लासामध्ये. आता जे बाकीचे रोल आहेत ना ते मी तसेच उकडत ठेवणार आहे आणि जो ग्लासामधला होणार आहे ना तो सुद्धा इथे तुम्हाला दाखवणार आहे की आपला ग्लासामधला कसा होणार आहे आणि जी आपण सेपरेट रोल ठेवला आहे ना तो सुद्धा कशा पद्धतीने होणार आहे. दोन्हीचा सुद्धा मी इथे फरक तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चाळणीला सुद्धा तेल लावून घेतलं आहे आणि ह्या अळूवड्या आता आपल्याला एक दहा ते बारा मिनटं उकडून घ्यायच्या आहेत.
तुम्ही इथे पाहू शकता आपली जी ग्लासातली अळूवडी आहे ना ती अगदी गोलाकार झालेली आहे आणि अजिबातच ग्लासाला अळूवडी चिटकत वगैरे नाही. जर तुम्हाला छान अशा गोलाकार अळूवड्या करायच्या असतील ना तर नक्कीच अशा पद्धतीने ग्लासामध्ये करून बघा. आता ज्या आपण दुसऱ्या वड्या केल्या आहेत ना, म्हणजे दुसऱ्या वळकुट्या तयार करून घेतल्या आहेत ना, तर त्या थोड्याशा चपट्या होतात. पण जर तुम्ही अशा पद्धतीने ग्लासामध्ये अळूवडी केली ना तर अजिबातच चपटी वगैरे होणार नाही आणि छान असा त्याला गोलाकार आकार येईल. तर पाहू शकता इथे मी अळूवडी आता कट करून घेते. आता खूप जास्त गरम आहे तरीसुद्धा अगदी सहज कट होती आहे, अजिबातच लेअर वगैरे तुटत नाही आहे आणि कापतानासुद्धा अजिबातच चिरत वगैरे नाही आहे, अगदी व्यवस्थित अशी कट होती. फक्त व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने तुम्हीसुद्धा अगदी प्रमाण साहित्य व्यवस्थित केलं ना तुमचीसुद्धा अळूवडी अगदी या पद्धतीने गोलाकार होईल आणि अजिबातच तुटणार नाही, चिरणार नाही आणि त्याच्या लेअरसुद्धा सुटणार नाही. तर बघा इथे सगळ्या अळूवड्या मी कट करून घेते. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही हे थंड करूनसुद्धा कट करू शकता. इथे पाहू शकता सगळ्या आपल्या अळूवड्या ज्या आहेत ना त्या कट करून झालेल्या आहेत. तर बघा किती छान अशा गोलाकार झालेल्या आहेत आणि पिठाचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आणि ज्या दुसऱ्या अळूवड्या आहेत ना पाहू शकता तुम्ही त्या थोड्याशा चपट्या झालेल्या आहेत. जर तुम्ही कधी अशा पद्धतीने ग्लासातल्या अळूवड्या केल्या नसतील ना तर नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुम्ही याच पद्धतीने अळूवड्या कराल. पाहू शकता तुम्ही छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या वड्यांना तुम्ही एक आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता. एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात, स्टीलच्या डब्यामध्ये अशाच ह्या अळूवड्या ठेवून त्या फ्रीजमध्ये एक सात ते आठ दिवस आरामात ह्या टिकतात. आणि जेव्हा तुम्हाला हव्या आहेत तेव्हा तुम्ही गरमागरम फ्राय करू शकता की तळू शकता किंवा मग तव्यावरती ह्या कुरकुरीतसुद्धा होतात छान थोडंसं तेल टाकून. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती तेल तापून घेतलेलं आहे. तेल आपल्याला अगदी कडकडीत असं तापून घ्यायचं आहे, कारण की शक्यतो अळूवडी जर तुम्ही फास्ट गॅसवरती तळली ना तर छान कुरकुरीत होते आणि अजिबातच तेल वगैरे पित नाही. तर बघा गॅस अगदी फास्ट आहे आणि तेलसुद्धा छान असं आपलं गरम झालेलं आहे. आता जितक्या अळूवड्या बसतील ना तितक्या इथे तुम्हाला ह्या सोडून घ्यायच्या आहेत. तर बघा जितक्या मला करायच्या होत्या तितक्या इथं सगळ्या अळूवड्या मी यामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. गॅस कंटिन्यू फास्टच ठेवायचा आहे. आता अळूवडी सोडल्यानंतर लगेचच आपल्याला इथे ह्या पलटी करायच्या नाही आहेत, एखाद्या मिनिटांनी आपल्याला ह्या पलटी करून घ्यायच्या आहेत आणि छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही रेसिपी ना पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा करून बघा, त्यांनासुद्धा नक्कीच या पद्धतीच्या अळूवड्या आवडतील आणि ते सुद्धा नक्कीच तुम्हाला ही रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही, कारण की खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागते, कुरकुरीत होते. तर बघा छान अशा ह्या अळूवड्या आता मी एक पाच ते सहा मिनटं तळून घेणार आहे.
जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे पाहू शकता छान असा वड्यांना रंग आलेला आहे. अगदी अशाच पद्धतीने छान गोल्डन रंग आला ना की वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. दिसायलासुद्धा तुम्ही इथे पाहू शकता किती छान रंग आलेला आहे आणि दिसायलासुद्धा छान दिसत आहे. आता ह्या अळूवड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आपल्या अळूवड्या छान अशा तयार झालेल्या आहेत. अगदी कुरकुरीत खुसखुशीत ह्या अळूवड्या तयार होतात आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. नक्कीच एकदा या पद्धतीने अळूची वडीही करून पहा. घरातल्यांना सगळ्यांनाच आवडेल आणि तुम्हालासुद्धा नक्कीच शंभर टक्के आवडणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.